तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे PUNE का TEMPO WALA AJIT DADA या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज मस्तपैकी चांगला दिवस आहे. म्हणजे सगळ्यांना मी पहिल्यांदा शुभेच्छा देतो क्रिसमसच्या, सगळ्यांना क्रिसमसच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मस्त आज पौर्णिमा आहे, उद्या पौर्णिमा आहे, उद्या गुरुदत्त जयंती आहे. तर मित्रांनो, मस्तपैकी 2 दिवस इतकं वातावरण छान आहे. तर आता बघूया काय कसं काय, म्हणजे 2 दिवस धंदा किती होतो काय होतो, मला हे बघायचं आहे. क्रिसमसच्या सलग 3 दिवस सुट्ट्या होत्या, शनिवार, रविवार, सोमवार. तर बघू, आज शेवटचा दिवस आहे, सोमवार आहे, उद्या मंगळवार आहे, उद्या दत्त जयंती आहे. तर त्या हिशोबाने बघू किती धंदा होतो काय होतंय. तर मस्तपैकी मी आंघोळ वगैरे झालेली आहे माझी, फ्रेश झालेलं आहे, नाश्ता झालेला आहे, चहा पाणी झालेला आहे. तर आता आपण आजची दिवसाची सुरुवात इथून करणार आहे. तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर सगळ्यांनी ब्लॉग स्टार्टपासून एंडपर्यंत नक्की पहा. तर चला मित्रांनो, मला एक चांगली गुड न्यूज तुम्हाला द्यायची आहे की आपली फॅमिली, यूट्यूबची फॅमिली वाढत चाललेली आहे आणि मला इतकं बरं वाटायला लागलं आहे. ह्या महिन्यामध्ये आपण जो ग्रोथ केलेला आहे यूट्यूब चॅनलमध्ये, नेक्स्ट लेवल केलेलं आहे. म्हणजे आपल्या ह्या महिन्यामध्ये कमसे कम 100 सबस्क्रायबर वाढलेले आहेत, म्हणजे 300चा आकडा पूर्ण झालेला आहे. मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, तुमच्या सगळ्यांच्या साथ दिल्यामुळे आपण लवकरच 500 सबस्क्रायबर पूर्ण करू लवकर लवकर. मित्रांनो, हे म्हणजे जोक नाही आहे, म्हणजे इतका अवघड असत नाही गोष्ट. कंप्लीट मला आता ब्लॉगिंग स्टार्ट करून 1 वर्ष झालेलं आहे आणि 1 वर्ष कंप्लीट होता होता तशी कुठं तर 300 सबस्क्रायबर झालेले आहे. होतं लेट होतं, मेहनत लागते, पण हां ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. लेट झाले तरी पण टेन्शन नाही, काय नाही. आपल्याला काय लोकांपर्यंत माहिती पोचवायची आहे, लोकांबरोबर आपल्याला कम्युनिकेट करायचं आहे, एकमेकाशी आपल्याला भेटायचं आहे, चर्चा करायची आहे. ह्या भरपूर गोष्टी आपण भविष्यामध्ये करणार आहे आपण मित्रांनो. तर त्यासाठी आपल्याला ते कॅटेगऱ्या पूर्ण करायचं आहे. आणि मला विश्वास आहे की, आणि मित्रांनो मला खात्री आहे की तुम्ही माझे व्हिडिओ सगळे जास्तीत जास्त तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत, जसे टेम्पोवाल्यांपर्यंत, तुमच्या नातेवाईकांपर्यंत तुम्ही शेअर करताल, आपले सबस्क्रायबर वाढतील, आपले जे आपण व्हिडिओ बनवतो ते त्याची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल, हे मला नक्कीच खात्री आहे. आणि काय टेन्शन नाही मित्रांनो, आज क्रिसमस आहे, क्रिसमस आणि दत्त जयंतीनिमित्त मला इतकं छान मला गिफ्ट भेटलेलं आहे ना, मला बरं वाटलं. म्हणजे काय फार मोठं हे म्हणजे हे नाही आहे का 300 सबस्क्रायबर माझ्यासाठी होणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी, स्वतःसाठी तरी. कारण 300 लोक मला माझ्याशी जुडले गेलेले आहेत, जे माझे व्हिडिओ बघतात, डेली व्हिडिओ बघतात ते, आणि काय काय आपले सबस्क्रायबर आहेत ते आपल्याला कमेंट करतात, ते प्रश्न विचारतात ते. आणि मित्रांनो, म्हणजे माझी अशी इच्छा आहे की तुमच्या मनामध्ये जे प्रश्न येतात ना, जेवढे सबस्क्रायबर आहेत माझे, जेवढे बघतात ना तुम्ही लोकं, तर मला तुमच्या मनामध्ये काय शंका असेल तर मला तुम्ही नक्कीच मला तुम्ही विचारत जावं कमेंटमध्ये, नक्कीच त्याचं उत्तर तुम्हाला देत जाईल. आणि मित्रांनो, आणखी एक तुम खुशखबर ना क्रिसमस आणि दत्त जयंतीनिमित्त अशी आहे की आपल्याला आलेलं आहे नागपूरचं भाडं.
इन्क्वायरी आलेली आहे, म्हणजे भाडं म्हणजे इन्क्वायरी आलेलं आहे, ते उद्यापर्यंत डन होऊन जाईल. जर जे ते झालं तुमच्या आशीर्वादाने, देवाच्या आशीर्वादाने, तर आपण नक्कीच आपण नागपूरला जाऊ. आणि नागपूरचा ब्लॉग जबरदस्त होणार, जबरदस्त म्हणजे नेक्स्ट लेवल करणार, म्हणजे तुम्हाला सांगतो शेवट म्हणजे शेवटच करणार असं. कारण मी जर नागपूरचं भाडं जर आलं ना, मी समृद्धी महामार्गाने जाणार आहे. समृद्धी महामार्गाने फर्स्ट टाईम जाणार आहे. आपली mahindra जितो समृद्धी महामार्गाने नागपूरला जाईल. एक अनुभव घेण्यासाठी मी त्या रोडनं जाणार आहे. आपण त्या गोष्टी पण आपण करू, काय नाही. तर चला मित्रांनो, आणि सगळ्यांचं परत एकदा मनापासून धन्यवाद. आपले 300 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे त्याबद्दल. तर मित्रांनो, आपल्याला आलेली आहे बुकिंग, घरापासूनच आहे, म्हणजे 900 मीटरवरनं पिकअप करायचं आहे आणि आपल्याला तातवडीला घेऊन जायचं आहे. 1150 रुपयाची बुकिंग आहे आपल्याला, porterवर आलेले आहे. तर आपण चला पटापट लवकरात लवकर पोहोचू पिकअप लोकेशनला आणि पिकअप करू. बघू मटेरियल काय आहे. कस्टमर बोलला की 8 फुटाचं मटेरियल आहे, बघू काय वरती चान्स भेटतो का पैसे कमवायला. चला तर चला मित्रांनो, गाडी आपली लोड झालेली आहे. आता आपण पटापट जाऊ, तातवड्याला जायचं आहे आपल्याला. चला आता अगोदर डिझेल भरून घेऊ. 3च पॉईंट आहेत, एक 300-400 रुपये डिझेल टाकू, म्हणजे दिवसभर काय टेन्शन नाही राहणार. चला मित्रांनो, आपण लोकेशनला पोहोचलेलो आहे, गाडी खाली करणे चालू आहे. तर चला मित्रांनो, आपल्याला दुसरी बुकिंग आलेली आहे आणि बुकिंग अशी आली, गाडी खाली झाली पण नाही तोपर्यंत दुसरी बुकिंग आली. तर पटापट आपण आता जाऊन तिथं पिकअप केलेला आहे आणि गाडी भरून आता निघालेली आहे. आपल्याला रावेतला गाडी खाली करायचं आहे. हेल्पर इन्क्लूड बुकिंग आहे, porterवर चाललेले. तर चला पटापट लवकर पोहोचू आपण, म्हणजे आपलं 2 वाजेपर्यंत आपलं 2 ट्रिपा कंप्लीट होऊन जाते, म्हणजे काय टेन्शन नाही. चला पटापट पोहोचू. तर मित्रांनो, ड्रॉप लोकेशन आपल्याला जवळच आहे, 7 किलोमीटरला आपल्याला सोडायचं आहे. आणि तुम्हाला आता एक गंमत सांगतो की कस्टमरने हेल्पर ॲड केला होता आणि मला म्हणत होते की हात लावा म्हणून खाली येऊन, नाही का. मी त्यांना म्हटलं, साहेब म्हटलं तुम्ही हेल्पर ॲड केला, लेबर नाही. म्हटलं लेबर जर लेबरचं काम असेल तर म्हटलं त्याचे चार्जेस वेगळे असतात. तर म्हणे आम्ही ॲड केलं आहे. म्हटलं सर, म्हटलं तुम्ही हेल्पर ॲड केला आहे, लेबर नाही. हां, म्हटलं हेल्पर अँड लेबर हे दोन वेगवेगळ्या कॅटेगरी असतात म्हटलं. तो म्हणला, मला म्हणतो की लेबरचे किती? म्हटलं 500 रुपये. म्हणे सामान तर थोडंच आहे. म्हटलं तसं नसतं म्हटलं साहेब, सामान तुमचं थोडं असू दे किंवा तुमचं जास्त सामान असू दे, तुम्हाला 500 रुपये लेबरला द्यावे लागतात म्हटलं, तर तो खाली येऊन तुम्हाला हात लावेल म्हटलं. अदरवाईज म्हटलं ग्राउंड टू ग्राउंड फक्त गाडी भरायला न उतरायला तुम्हाला आम्ही हेल्प करू म्हटलं. मग तेव्हा कुठं ते स्वतःहून सामान घेऊन आला. मला म्हणत होता की हा इकडं हा खाली या, हात लावा, हे करा ते करा. तिला आम्हाला येडं काढता करावं का? आम्ही तर आमची केस पिकली नाहीत तर आम्ही लय हुशार आहे. हा, तसं म्हणायला गेलं तर आम्ही बाराची या बाबतीत, त्यामुळे काय टेन्शन घेत नाही. त्यामुळे आता चला पटापट लवकर पोहोचू. 7 किलोमीटर थोडंच आहे, थोडंसंच राहिले, 2-3 किलोमीटर राहिले, तर पटापट पोहोचू आणि तिथं गाडी खाली करू. चला. तर मित्रांनो, ड्रॉप लोकेशनला पोहोचलेलं आहे. इथंच ह्या सोसायटीमध्ये आपल्याला गाडी खाली करायची आहे. तर बघू कस्टमर यायला लागला आहे, 5 मिनटं म्हणलं आहे, 5 मिनटामध्ये आल्यावर गाडी खाली करू. जास्त वेळ नाही लागणार, 10 मिनटं लागतील. तर चला वाट बघू कस्टमरची. तर मित्रांनो, आपली गाडी खाली झालेली आहे आणि आता मी रावेतमध्ये थांबलो आहे. तर आता आपण गाडी खाली करून चाललो आहे आपण तातवड्याला परत. कारण का की मित्रांनो, जर तुम्ही पोर्टरमध्ये जर काम करत असाल ना, तर तुम्हाला माहिती पाहिजे की कोणत्या एरियामध्ये जास्त ऑर्डर पडतात आणि कोणत्या एरियामध्ये जास्त ऑर्डर पडत नाही आणि कोणत्या एरियामध्ये ऑर्डर हीच पडत नाही, हे तुम्हाला चांगलं माहिती पाहिजे. जर नाही मग जर तुम्हाला माहिती तर मग तुम्ही 2 तास थांबा, 3 तास थांबा, तुम्हाला ऑर्डर पटकन पडणार नाही. तर पुण्यामध्ये जर तुम्ही पोर्टरमध्ये काम करत असाल तर कोणत्या एरियामध्ये तुम्हाला ऑर्डर भेटणार, कोणत्या एरियामध्ये ऑर्डर नाही भेटणार हे तुम्हाला माहिती पाहिजे. आणि मी खूप टायमापासून म्हणजे जेव्हा पोर्टर पुण्यामध्ये आलं तेव्हापासून मी काम करतो, त्यामुळे मला सगळं माहिती आहे यांचं काय कसं काय वगैरे. त्यामुळं आता मला माहिती आहे कुठं कोणत्या एरियामध्ये गेल्याच्यानंतर ऑर्डर पडेल किंवा नाही. तर आता मी चाललो आहे तातवड्याला, मला माहिती आहे तातवड्याला ऑर्डर पडतातच. बघू तर चला आपण आता तातवड्याला जाऊ. इथून आपल्याला कमीत कमी 4 ते 5 किलोमीटर आहे, पण काय टेन्शन नाही. 4-5 किलोमीटर म्हणजे काय टेन्शन नाही. आणि तसं पण इथं रावेतला थांबून ऑर्डर पडणार नाही हे मला चांगलं माहिती आहे. त्यामुळे जाताना तिकडूनच जायचं आहे, त्यापेक्षा आपण तिथं जाऊन थांबू, म्हणजे टेन्शन नाही राहणार. तर चला. तर मित्रांनो, ट्रॅफिक बघा इथं किती आहे.
तर मित्रांनो, कंप्लीट आता 1.5 तास झाले इथं थांबलं, काय ट्रिप आली नाही. एक ट्रिप आली होती ॲक्च्युली, कोरेगाव पार्कची ट्रिप आली होती आपल्या घराच्या जवळची. 950चा वरती फेर होता, खरं ट्रिप कोणीतरी उचलली, म्हणजे माझ्या अगोदर कोणतरी इथं थांबला असेल, त्याला ट्रिप दिली. तर त्यानंतर मी थांबलं 1-1.5 तास, तर इथं बुकिंग काय आलं नाही. तर चला आता आपण काय करू, हळूहळू थोडं आपल्या घराच्या साईडकडे जाऊ, म्हणजे बघू, कारण टाईम पण झाला, 4 वाजून गेलेले आहेत. बघू पुढं काय होते काय नाही. तर चला. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथंच एंड करत आहे. आपल्याला 2 ट्रिप झाल्याच्यानंतर परत ट्रिप नाही भेटली. तातोट्यापासून मी MT लोहगावला आलो. लोहगावला येऊन जवळजवळ 1-1.5 तास थांबलो, ट्रिप नाही आली, त्यामुळे डायरेक्ट घरी आलो. आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. म्हटलं घरी जावं, चहा फ्रेश व्हावं, चहा वगैरे घ्यावं, निवांत आपलं रिलॅक्समध्ये. रात्री जर आली एखादी ट्रिप 500-600ची 1000 रुपयाची, तर ट्रिप रात्री मारू आपण, अदरवाईज क्लोज, आजचा दिवस क्लोज. त्यामुळं म्हटलं आजचा ब्लॉग एंड करावा. I hope की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑलवर सेट करून ठेवा, कारण की येणारे सर्व व्हिडिओ तुमच्या पण पहिल्यांदा येतील. इथून पुढे चांगले चांगले व्हिडिओ येणार आहेत आणि रेग्युलर व्हिडिओ येणार आहेत. तर कारण की आता आपण जे व्हिडिओ चॅनलला टाकतो ते 5 दिवसांनी, 1 आठवड्याने असं गॅपने आपण टाकत आहे. तरी पण आपण जास्तीत जास्त व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करू, जास्तीत जास्त ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करतो आहे मी, कारण की सध्या माझ्याकडे मोबाईल इतका चांगला नाही आहे की त्यामध्ये मी स्टोरेज करू शकेन. त्यामुळं प्रॉब्लेम होतो की मी जास्त रेग्युलर व्हिडिओ ब्लॉग बनवत नाही आहे. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.